हा घ्या. हाय गाईस, कशा आहेत तुम्ही? मजेत असाल. आज आहे शुभमचा बर्थडे, पण शुभम नाही इथं. आमची गँग बघा आणि शुभमचे फ्रेंड लोक. हाय करा. बर्थडेला आलेले आहेत. त्याच्या आई आप्पा, आमचे आप्पा, चिकूचे बाबा आणि याचे पप्पा आणि इकडं माझी मम्मी आणि माझ्या मम्मीची मम्मी, आजी. मी बोललेली कोणी तर आमच्या घरी येणार आहे, तर आजी येणार होत्या, तर तेच सांगत होती तुम्हाला. आणि इकडं आलेली आहे माझे भाऊजाई लाडकी वहिनी. आपण आहे ना, छोटी आहे ना ती. हा, वहिनी आलेली आहे असं माझे सासरे बोलायला लावतायत. आणि ही आमची चिल्लर पार्टी. आता बर्थडे स्टार्ट होणार आहे. बर्थडे गर्ल इकडं पाणी पितोय. बर्थडे बॉय गर्ल करून टाकलं. ते, जसं तुम्हाला कपडे कसे सांगा शुभमचे. ये इकडून. चला, बर्थडे स्टार्ट करताना तुम्हाला दाखवते. इथं मी सगळा स्वयंपाक केलेला आहे. मस्त मटण बनवलेलं आहे इकडं, भात वगैरे आणि भाकरी केलेला आहे छानपैकी. ब्लॉग कंटिन्यू बघा. हे बघा, हे शुभमचा बर्थडेचा केक आहे. आता आपण केक कट करणार आहे. चल ये चुकू. काय बोलला त्या काकी? इकडं वर्षा चालले प्लेट भरायचं का? केक खायला या सगळ्यांनी. ब्लॉग कंटिन्यू ठेवशील.
हा, ती तुमचीच वाट बघतायत. साईच्या मम्मी.
नाही, इमर्जन्सीला बोलवता, पहिले सांगायला पाहिजे ना.
कशाला?
बघा कशाला.
या ताई. तुम्हाला सांगितलेली आहे ना.
बघा, इथं आमची बर्थडे आमच्या ध्यानात राहत नाही.
लक्षात नाही, तुझा बर्थडे लक्षात राहणार नाही.
कामामध्ये आता हे
मम्मीची आई.
अच्छा.
माझी आजी. घ्या ताई.
उसके बाद तू जाएगी.
किती वर्ष झाला रे तू? हो, 16 कंप्लीट. 12वा चालू की 13वा चालू?
बहुत छोटा
11 कंप्लीट.
हाइट के ऊपर जाने का नहीं, समझा ना? सॉरी सॉरी सॉरी, हाइट छोटे जाते हैं. हर्ष के हाइट के ऊपर गया, इसकी हाइट छोटी हो.
आली का सिमरन?
देखा, 5 फूट.
कोण सिमरन? कोण सिमरन?
1.5 फूट 2 इंच.
हा, करूया.
दोन झालं ते सगळे सगळे क्रिकेट.
दोन करायचं आहे.
ब्लॉगर दीदी.
खूप मारून. तेच ना.
ब्लॉगर.
विरघळलं ते त्याच्यावर पूर्ण.
ब्लॉगर ब्लॉगर बाय.
हा, खूप मारा त्यांना.
झालं, आता बस.
आप्पांना आप्पा.
लास्टमध्ये, लास्टमध्ये.
लास्टला ते विघळते ना.
पहिले ओवळून घ्यायचं, मग लावायचं.
हा, त्यांनी.
फुक लवकर.
Happy birthday.
सगळ्या काढा.
God bless you.
हा, आता घरी यायचं.
थोडा थोडा.
नाही, थोडा नाही, पुरा.
मी चालणार ना. एका फोटो मग आठवणी राहतात.
ब्लॉग आहे, ब्लॉग टीव्ही मध्ये बघ चॅनल.
नाही आले ना, चड्डीवर आले. ब्लॉग मध्ये ये जरा, ये ब्लॉग.
घे भाऊ. अरे घे, अरे घे रे. अरे तू अर्चना सांगतो आम्हाला काय?
कुठे गेली आजी?
ब्लॉगर बाय.
आई थांब, आई जरा नटापटा करून येते.
मी काय आली आली आहे ना, बाहेर आहे ना.
ही काय इथं? या ये.
या म्हणा आजीला म्हणा.
केक कापल्यावर आली आहे. बया, पंखा लावा पंखा.
त्याला भरव.
तो पण
हे घे रे, हे घे, भरवू नका.
आजी आली, आजी आली.
शुगर होईल मला. मला शुगर.
लय गरम व्हायला लागलं. किती गरम होतंय? गरम किती व्हायला लागलं?
शुगर आहे तुला.
दिवाळीमध्ये हा रात्रीचं तर किती गरम होत असेल बाई.
थांब रे, थांब, थांब.
Thank you.
अरे अरे, घे. थांब थांब.
अरे बस बस.
अभी तो पार्टी शुरू.
अजून या.
अरे घे घे. Hello guys.
यहाँ पर हमारी आंटियां बैठी है. आंटी, आजी आणि माझ्या फ्रेंड आर्या आणि आजी आणि इथं mummy, mummy, cold drink, cold drink.
हा, 2 मिनिटं.
एवढं बी नाही, मी आहे.
दीदी, आता हे माझ्या मुलाचे फ्रेंड लोक आहेत. टीव्ही आवाज कमी करा.
गाईस, हे सगळे ते सगळे दोन आले. ताशा मिस्टी टाकी
दे ना.
ही आमची ब्लॉगर बाई.
हा.
त्याच्यामुळं हवा येते म्हणून तर असं पडतं.
तरी पण त्यांनी दिले, आम्ही लोकांनी त्यांना सांगितलं.
आम्ही तरी सांगितलं नव्हतं, सगळ्यांना सरप्राईज आहे.
कपडे काढावे लागते, कलर जाते.
हर काटे म्हणजे हर्षने दिलेले, मोठीने पण दिलेले आता बाबा आणि आर्याने पण दिलेले.
डीजे का पाहिजे होता? त्याला बोलव डीजे घेऊन. किती बर्थडे डीजे.
Are you excited?
A next मंथला पण बर्थडे आहे 30 तारखेला डीजे नाईनचा.
बघा, मला बघ काय भेटलंय. Happy birthday to you. Happy birthday. असली आहे. अरे तुला बोललो ना यार, एवढं सगळं काय.
त्याचं सेलिब्रेशन, बड्डेचं सेलिब्रेशन झालेलं आहे. मस्त जेवण वगैरे केलेलं आहे. आता आतून टाकून गप्पा मारत बसलेले आहेत. विचारूया आजीला, इथे करमलं की नाही?
मग माय मारे करम ना ते इथे इथेच रास मी ते तुला पण.
राय बाई, मस्त मज्जा येईन. मस्त तुले लाडू पेढा खाऊ घालस, मस्त जाड जुड करते आजीला. ही आमची खानदेशी भाषा या. कसं वाटलं मग?
चांगलं वाटतं मला.
चांगलं वाटलं?
हा.
जेवण वगैरे आवडलं की नाही?
मग मटण खाधं, अजून काय पाहिजे?
आजीला चिकन बनवलेलं ग्रेव्हीचं सुक्क आजीला आवडलं वाटतं. बड्डे कसं जाया?
चांगलं झालं birthday बी.
आजी किती वर्षानंतर आली विचारूया. किती वर्षानंतर आली?
आता किती वर्ष होईल तेच मला ध्यान नाही.
माझा चिक्कू आहे ना, पोटात होता ना तर माझी खोळभरणी होती ना, खोळभरणीचा कार्यक्रम, तेव्हा माझी आजी आलेली. आणि माझं जमवायचं होतं लग्न, तेव्हा आलेली. दोनच टाइम आलेली आणि आता ही तिसरी टाइम आहे आजीची, हो ना? बरोबर. त्या तिकडं 10 नंबर मध्ये राहायचो आम्ही, तिकडं आलेली माझी आजी आणि मग आता इकडं आलेली आहे. आता माझी मम्मी जबरदस्ती माझ्या आजीला घेऊन आलेली, बाई चल माझ्या लेकीच्या घरी, हो ना?
चांगलं वाटतं मला बाई, लाचचं आता येणं जाणं काय करत.
बरं वाटतं.
बरं वाटतं मला.
आधी तुला समजणारच नाही रस्ता बिस्ता जास्त.
मला कसं रे रस्ता समजे माय आते नाही समजणार, आते गच्ची बांधायला गई आते मला मुंबई काही दिसणार बी नाही, समजणार बी नाही माझे.
मुंबई टाईप आहे, मुंबई. म्हणजे आता कधी 15 वर्षानंतर आले असेल ना?
हा.
चिकू किती 12 वर्षानंतर.
आता मध्ये यायची ना आजी तेव्हा इथं.
आजी माझ्या लग्नाच्या अगोदर यायची इकडं, पण चिकू आता 12 वर्षाचा झालाय तेव्हा आता आजी आलेली आहे.
हा.
आणि आजीला इकडचे रस्ते आता काहीच कळत नाही, कारण की सगळे टावर बनलेले आहेत, बिल्डिंगा. तर त्यामुळे आजी म्हणते, इथं कुठं आणलं माझ्या आईला म्हणत होती. माझी आई म्हणते, नाही, तुला तुझ्या नातीच्याच घरी घेऊन चाललेली आहे मी. मस्त आता ना?
मस्त झालं बाई, चांगलं होई गे. सुख शांत सगळं पोरं सोरं सगळं एकटे शेतस आम्ही.
आणि माझ्या आजीला असं वाटायचं मी नांदणार नाही. हा मा? काय झालं मला? हे लोकांना मला सगळे असे टोमणे द्यायचे बा, मी खूप बोलते ना, बडबडी आहे, तर बोलायचे, हे लोक नवरा ना घर जाशील ना, नांदणार नाही तू. पण मग तीन मुलं झाली, यांना मी नांदून दाखवलेलं आहे. कसं वाटतंय मग तुला?
मला वाटतं चांगलं झालं बाई नांदलं तर. आम्ही तर गॅरंटी नव्हती तुम्ही वाली. आम्ही असं वाटे काही रास का नाही रास.
आणि यांनी माझं एवढ्या लवकर लग्न करून दिलं, तर कम से कम 17, हा 17 मला चालू झालेलं एप्रिलमध्ये आणि तेव्हाच माझं लग्न जमावून दिलेलं. 3 महिन्यात लग्न माझं लग्न बी ठरवलं आणि लावून दिलेलं लग्न. एवढी यांना घाई होती, मला शाळा सुद्धा शिकू नाही दिली यांनी.
हो, शाळा जायचं, शाळा जायचं.
तेव्हा नववीची मी एक्झामच देत होती आणि लगेच स्थळ चालू झालेलं बघायला. मला काय कळत बी नव्हतं त्याच्यामधलं लग्न काय आहे आणि काय नाही. काय म्हणजे डोका बसू का मी एवढं लवकर लग्न करेल?
रडायची, रडायची लग्नामध्ये.
मी लग्नात एवढी रडायची ना, माझं का लग्न करून देतात, मला रिझन सांगा, माझं का लग्न करून देताय?
आम्ही असं वाटलं माय जल्दी होई जाई तर चांगलं होई जाई.
कारण की माझे मिस्टर
टेन्शन नाही राहणार, काय नाही.
माझ्या मिस्टरांना कशाचा शौक वगैरे नाही ना, त्यामुळे.
ते बी चांगलंच आहे, लवकरच आहे, भावना बी आहे तर.
माझ्या भावाचं बी खूप लवकर यांनी लग्न करून दिलेलं आहे. काय नाही, आणि यांच्या डोक्यावर बसून डान्स करत होता का काय?
नाही राहिला तर चांगलं झालं ना, लवकर लग्न करून दिलं तर.
असं काय आमचे गप्पा आता चालणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला, बाय बाय बोल मा.
बाय बाय. चांगलं काय म्हणतात?
लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
बेल आयकॉनला क्लिक करा. <laughs> आजीला नाही जमत आहे. चलो, बाय बाय.